महाराष्ट्राचा अमूल म्हणून ओळख असलेल्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाची निवडणूक काल पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये नावीद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. नावीद मुश्रीफ हे आता गोकुळचे नवे अध्यक्ष असतील, परंतु त्यांच्या अध्यक्षपदी झालेल्या निवडणुकीनंतर अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. अनेक जण असं म्हणतात की बंटी पाटलांचा गेम झालाय आणि बंटी पाटलांना इथे पराभव स्वीकारावा लागला, तर अनेकांचं असंही म्हणणं आहे की यामध्ये बंटी पाटलांनी खरा डाव साधलाय आणि महायुतीचा पराभव झालाय. पण सत्य काय, गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीमध्ये कुणाचं वर्चस्व प्रस्थापित झालंय आणि बंटी पाटील आणि मुश्रीफांनी एकत्र येऊन महायुतीचाच गेम केलाय का? पाहूयात व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी arun dongle यांनी जेव्हा राजीनामा द्यायला नकार दिला होता तेव्हा असं म्हणण्यात येत होतं की बंटी पाटलांचं ऐकलं जात नाहीये. अरुण डोंगरेंनी तर सांगितलंही होतं की मी मला मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं पाठबळ वगैरे आहे, परंतु नंतर सात दिवसांच्या आतच त्यांनी पूर्ण युटर्न घेऊन आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर महायुतीकडनं पुरेपूर प्रयत्न सुरू होते की त्यांच्याच बाजूचा अध्यक्ष येथे गोकुळ दूध संघावर यावा आणि तो त्याने पुढे कामगार जो काय कार्यकाळ असेल तो पाळावा, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी अत्यंत महत्वाचा ठरणार असणार आहे तो गोकुळचा अध्यक्ष. त्या संदर्भातच सगळी चर्चा वगैरे सुरू होती. परंतु आधी जेव्हापासून जेव्हा हे सगळं गोकुळ दूध संघाचं राजकारण आपण सगळं पाहतो तेव्हापासून आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की गोकुळमध्ये राजकीय पक्ष नाही आहेत, म्हणजे तिथे राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून बंटी पाटील, हसन मुश्रीफ आणि त्यांचे समर्थक संचालक आहे, ज्यामध्ये विनय कोरे पण आहेत जन सुराज्याचे, आणि त्यांचे संचालक मंडळ तिथे आहे. आजही गोकुळमध्ये वर्चस्व जर कोणाचं असेल तर ते मुश्रीफ आणि बंटी पाटलांचं आहे. बंटी पाटलांचे समर्थक संचालक आणि मुश्रीफांचे समर्थक संचालक आपल्याला गोकुळमध्ये सगळ्याधिक पाहायला मिळतात. अरुण डोंगरेंनी महायुतीमध्ये गेल्यानंतर असं वाटलं होतं की आता महायुतीचा अध्यक्ष जो असेल तो यामध्ये होईल, परंतु जर तुम्ही पाहिलं असेल तर या संस्थेमध्ये म्हणजे गोकुळ अध्यक्ष याच्यामध्ये पाहिलं असेल तरी नावीद मुश्रीफ, हसन मुश्रीफांच्या रूपाने जरी महायुतीचे अध्यक्ष असले तरी त्यांचा सर्व गोष्टी म्हणजे काल जेव्हा त्यांनी भाषण केलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीचा अध्यक्ष आहे. अर्थात बंटी पाटील यांनी आणि हसन मुश्रीफ यांनी स्थापन केलेल्या आघाडीचे अध्यक्ष ते आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. जर आम्हाला आधीपासून जे काही चर्चा चालू होत्या की मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं आणि आता महायुतीचा अध्यक्ष येणार तो असं वाटतं, तर मग महायुतीचा अध्यक्ष म्हणून जर महाडिकांचं एवढं चालत होतं मग तिथे शौमिका महाडिक संचालक होत्या, त्यांचं तिथे नाव का नाही आलं, नरकेंचं नाव तिथे का नाही आलं, असे अनेक महायुतीचे समर्थक संचालक होते की जे तिथे अध्यक्ष म्हणू शकत होते, परंतु बंटी पाटलांना टाळून बंटी पाटलांच्या संचालकांच्या पाठिंब्याशिवाय अशा पद्धतीनं महायुतीचा समर्थक असा एखादा कुठला व्यक्ती तिथे येईल यावर कुठलीही म्हणजे यावर कुणाची शक्यता नव्हती आणि ते होऊ शकत नव्हतं. म्हणून तिथे थोडीशी नमती भूमिका ही बंटी पाटलांनीही घेतली आणि नमती भूमिका महायुतीच्या हसन मुश्रीफांनी घेतली आणि एक नाव ज्याला कुणी विरोध करणार नाही असं मुश्रीफांच्या मुलांचं नाव, नावेद मुश्रीफांचं नाव त्या अध्यक्षपदासाठी पुढे आलं आणि त्यांचं नाव बंटी पाटलांनीच विश्वास पाटलांकडे दिलं असं देखील म्हणण्यात आलं होतं. म्हणजेच बंटी पाटलांचं शिक्कामोर्तब झाल्यानंतरच नावेद मुश्रीफ हे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेले आहेत असं सांगण्यात आलं. नावेद मुश्रीफ तर इथे नव्हतेही, ते युरोपीय दौरा आपला अर्धा सोडून चार जूनला ते येणार होते, त्याच्या आधी ते युरोपचा दौरा सोडून तिथे आले कोल्हापुरात आणि जेव्हा ते आले तेव्हा जवळपास फिक्स झालं होतं की आता नावेद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल आणि ते अध्यक्ष होतील. यापूर्वी हा एक गोष्टीला असं म्हणू शकता तुम्ही की तिथे बंटी पाटलांना थोडीशी माघार घ्यावी लागली, ती म्हणजे कुठली, तर तिथे शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आधीपासून होतं. म्हणजे जेव्हा arun dongle यांनी राजीनामा दिला त्यानंतर असं ठरलं होतं की शशिकांत पाटील चुयेकर जे आहे त्यांच्या बाजूने त्यांना अध्यक्ष केलं जाईल, कारण शशिकांत पाटील चुयेकर यांचे वडील जे आहेत त्यांनीच तर गोकुळ दूध संघ जो आहे तो स्थापन केला होता. त्यांच्या वडिलांच्या जागी त्यांना तिथे संचालक म्हणून घेतलं, म्हणजे त्यांना अध्यक्ष म्हणून घेतलं जाईल. परंतु जे त्या आनंदराव पाटलां चुयेकरांसोबत जेव्हा जिल्हा बँकेची निवडणूक होती, जेव्हा तसं झालं होतं की अगदी लिफ्टमध्ये नाव बदलण्यात आलं आणि त्यांना जिल्हा बँकेचं अध्यक्षपद मिळालं नाही. तसंच एक दोन दिवसामध्येच जिथे मांडव सजला होता, डीजे लावण्यात आला होता, मटन बिर्याणीची पार्टी ठरली होती, सगळे उत्साह गुलाल मागवलेला होता, तिथे सगळ्या गोष्टीवर पाणी फिरलेला असेल शशिकांत पाटील चुयेकरांच्याकडनं, कारण त्यांचं नाव आधी शिक्कामोर्तब त्यांच्या नावावर करण्यात आलं होतं. बंटी पाटलांचे खंदे समर्थक म्हणून ते ओळखले जातात, काँग्रेसचा माणूस. परंतु असं म्हणण्यात आलं की जेव्हा सांगलीच्या दौऱ्यावर Devendra Fadnavis आले होते तेव्हा त्यांनी सांगितले की मला काँग्रेसचा माणूस अध्यक्ष म्हणून नकोय, दुसरा कुठलाही चालेल. म्हणून त्या नावाला विरोध जो आहे तो महायुतीच्या लोकांनी जास्त केलेला होता आणि हसन मुश्रीफांनी सुद्धा त्याबाबत सांगितलं होतं बंटी पाटलांना आणि त्यानंतर हसन मुश्रीफांनीच बंटी पाटलांना या गोष्टीसाठी राजी केलं असं म्हणतात की नावेद मुश्रीफांचं नाव तिथे फिक्स करण्यात आलं. म्हणजे एका अर्थाने ना इथे महायुतीचा विजय झाला पूर्णतः, ना तिथे आपण जर पाहिलं तर जे पाहिजे होतं बंटी पाटलांना ते त्यांना तिथे मिळालं नाही. पण या संपूर्ण घडामोडीमध्ये आजही गोकुळचा बॉस कोण आहे हे बंटी पाटलांनी दाखवून दिलं आणि गोकुळचा अध्यक्ष जर तुम्हाला निवडायचा असेल तर तो जो मी सांगेल त्याच्याच नावावर शिक्कामोर्तब होईल हे देखील बंटी पाटलांनी सांगून दिलं. म्हणून ज्या बाहेर बातम्या फिरतायत की बंटी पाटलांचा पराभव झाला किंवा बंटी पाटलांचा डाव फसला, तर असं काहीही नाहीये. ज्या पद्धतीनं नावेद मुश्रीफांनी निवडून आल्यानंतर बंटी पाटलांचं नाव घेतलं किंवा ज्या पद्धतीनं बंटी पाटलांनी नावेद मुश्रीफांचं नाव दिलं, या सगळ्या गोडी घडामोडीवरून एक गोष्ट लक्षात येतंय की bunty patil एक पाय जरी एक पाऊल मागे जरी आले असतील तरी खरा डाव त्यांनीच साधलाय. कारण जर महायुतीला इथे करायचं असतं, इथे अध्यक्ष बनायचं असतं तर त्यांच्याकडे महाडिक, नरके किंवा बरेचसे त्यांचे संचालक होते, त्यापैकी कुठल्याही संचालकाला अध्यक्ष होता आलं नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती महाविकास आघाडीचं काय होईल, राज्यात काय होईल हे माहिती नाही, परंतु kolhapur आत Hasan मुश्रीफ आणि बंटी पाटील हे दोघे मिळूनच राजकारणाचे आणि जिल्ह्याचे बॉस आम्ही आहोत हे दाखवून देतील असं सर्वांना वाटतंय. तुमचं मत नेमकं काय? या सगळ्या डावामध्ये खरा विजय हा बंटी पाटलांचा झाला की महायुतीचा? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.